वीज पडून शेतातील बंडा जळून खाक, आर्थिक संकट. wardha जिल्ह्यात पावसाळी हंगामामध्ये सर्वत्र पाऊस पडतो आहे. नदी नाल्यालगत शेती, घर, भंडा, दुकान गावात असलेले शेतकरी व नागरिकांना पूर पाण्याचा मोठा फटका बसतोय. त्यात नैसर्गिक आपत्तीचा तसेच विजेच्या कडकडाटासह अनेकांचे आर्थिक, मानसिक आणि शारीरिक नुकसान होत आहे. पण नुकसान भरपाई वेळेवर मिळत नसल्याने त्याची झळ सर्वसामान्य नागरिकांना भोगावी लागत आहे. कारण कोणत्याही घटनेचा वेळेवर पंचनामा होत नाही आणि अधिकाऱ्यांनी पंचनामा केला तर वेळेवर मदत मिळत नाही. शेतात जाण्यासाठी रस्ता नाही. साप, विंचू, रानडुक्कर, बंदरे, रोही यांचा शेतकऱ्याला सामना करावा लागतो. त्याकरिता छोटे व्यावसायिक, शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्यांना शासन आणि प्रशासनाचे दरवाजे थोपटावे लागतात. अशी नागरिकांची गैरसोय होत आहे. अशातच काल दिनांक एकोणवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार ते पाचच्या दरम्यान विजेमुळे रामदास पांगुळ राहणार ढिवरी पिंपरी पोस्ट शेकापूर बाई तहसील हिंगणघाट जिल्हा wardha यांच्या शेतातील बंडा जळून खाक झाला. त्यात शेतातील पिकांना पाणी, ओलिताचे प्लास्टिक पाईप, बैलाचा चारा इत्यादी साहित्य जळून मोठे आर्थिक नुकसान झाले. पण सुदैवाने थोडक्यात जनावरे, बैल जखमी झाले असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे शेतकऱ्यांवर उपासमारीची पाळी आलेली आहे. कारण उपजीविकेचे साधन राहिलेच नाही तर परिवाराचं व स्वतःचं जीवन कसं जगावं असा मोठा प्रश्न शेतकऱ्यापुढे उभा राहिला आहे. म्हणून शासन प्रशासनाने ताबडतोब लक्ष देऊन पंचनामा करून वंचित शेतकऱ्यांना व शेतमजुरांना न्याय देत त्वरित आर्थिक मदत करावी अशी शेतकरी वर्ग व शेतकरी आणि नागरिक मागणी करत आहेत. Bureau reporter Sachin Vaidya, Navswarajya news, मुख्य संपादक.
श्रीधर पांगुळ, राहणार ढिवरी पिपरी, पोस्ट शेकापूर, तहसील हिंगणघाट, जिल्हा wardha. माझं दोन हेक्टर दोन आर शेती होती आणि त्यामध्ये शेतामध्ये बंडा होता आणि बंड्यामध्ये आऊ तिसरा सर्व असून फर्टिलाइज खत आणि औषधी सत्तर ऐंशी बॅगा सल्फेट होतं आणि औषधी दहा लिटर आणि शंभर ते एकशे दहा पाईप होते, स्पिंकर सट स्पिंकर सट होते आणि पस्तीस स्पिंकर होते त्यामध्ये, ते धरून पूर्ण भस्मच झाले. आणि कुटार कमी जास्त पाच गोणे कुटार होतो अंदाजे, पाच सहा गोणे कुटार होतो आणि त्यामध्ये पस्तीस स्पिंकर असून ते पण पूर्ण जरले. आणि राऊंडअप पाच लिटरची डबकी होती ठेवून आणि बाकी पुन्हा औषध होतं पाच पाच सहा लिटर, म्हणजे असं दहा लि दहा अकरा लिटर पूर्ण आणि दोन स्प्रे पंप आणि पुन्हा म्हणजे जनावराचा चारा, मेन जनावराचा चारा जरला आज पूर्णच, काहीच नाही राहिलं माझ्यापाशी. आणि टिनाचं शेड ते एवढं म्हणजे पंधरा बाई तीस तीस फुटाचा बंडा होता आणि त्यामध्ये सर्व अवतिसरे होते. आणि मला असं का आज बैलाला शासनानं मदत करावं का, बैला माझ्यासमोर म्हणजे प्रश्न उभा झाला का बैलाला का चारावं आज, हेच माझ्यापाशी पडलो आणि एवढी शासनानं भरपाई द्यावं हेच माझी इच्छा आहे.
संपूर्ण पाईप तर पूर्ण गेलेच, काहीच नाही राहिलं. आणि सल्फेट पण गेलो आणि हे तक्ते मग ते सर्वच नामनच काहीच नाही राहिलं. जर म्हणजे शासनाच्या कोणीही व्यक्तीनं, शासनावाल्या व्यक्तीनं येऊन चौकशी केली ते तर त्याला काहीच दिसून नाही राहिलं. पूर्ण तक्ते आणि पोलच उभी आहे फक्त. तेवढी शासनानं मदत करायला पाहिजे. आणि शे साईडच्या पूर्ण पराठ्या आणि सोयाबीन पण जरलेलं आहे. अशी माझी इच्छा आहे, शासनाने एवढी थोडी मदत करावं बा.
खत काही सल्फेट वल्फेट असेल तुमचं?
सल्फेट होतं, औषधी होती, कुटार, डाले वडगे, म्हणजे आऊ तिसरा सर्व झाला याच्यात.
हां. हां, स्प्रे पंप, क्लिंकर पाईप.
स्प्रे पंप दोन होते, स्पिंकर पस्तीस होते आणि एकशे दहा जवळपास पैप होते. पिंकर सटच तीन पै पिंकर सट आहे ना.
हो का?
हे दोन दोन सट सी क्लॅमवाले आणि एक साधावालावाला, असे तीन सट म्हणजे एकूण नव्वद ते शंभरच पैप होते पूर्ण.
अंदाजे एकूण कितीक रुपयाचं नुकसान झालं आहे तुमचं?
कमी जास्त पूर्ण आता आज मला ते चार साडेचार लाखाचा खर्च आहे पूर्ण यावाला.
ओके.
कारण यामध्ये मेन पाहिजे म्हणजे कसं आहे, कुटार बैल आले, कुटार कुठून आणायचं, चारा कुठून आणायचं, काय करायचं हेच नाही समजून राहिलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.